हे पुस्तक कोविडमुळं मरण पावलेल्या जवळजवळ 2 कोटी लोकांना अर्पण केलेलं आहे. डॉक्टर मोनाली यांनी लिहिलेली एक प्रार्थना आणि एक खूप सुंदर कविता त्यांनी लिहिली आहे, तर मला ती नक्कीच इथं वाचायला आवडेल. आणि ती कविता झाल्यानंतर आपण जे लोक मरण पावलेले आहेत त्यांच्यासाठी 2 मिनटं शांतता पाळून त्यांना आपण श्रद्धांजली वाहूयात. पण पहिल्यांदा मी एक छोटीशी प्रार्थना आणि तिनं लिहिलेल्या, डॉक्टर मोनाली यांनी लिहिलेल्या कवितेचं वाचन करते. कोविडची साथ येऊन गेली त्याला आज 5 वर्ष झाली. एक असा विषाणू जो न भूतो न भविष्यती असा जन्माला आला की घातला गेला, तो माणसाच्या चुकीमुळे जर बाहेर पडला असेल तर त्यामागील सत्याचा शोध अजूनही सुरू आहे. हे सत्य लवकरच प्रकाशात येईल. जगभरामध्ये अशा प्रकारची संभाव्य मानवी अपघातामुळे सुरू झालेली महामारी पुन्हा येऊ नये आणि यासाठी काम करणाऱ्या सर्व लोकांच्या प्रयत्नांना यश येऊ देत. सत्याचा शोध आणि त्यानुसार केलेल्या उपाययोजना यांना आपल्याला एक निरोगी भविष्यकाळ नक्की मिळू दे, ही प्रार्थना. आता याच्यानंतर डॉक्टर मोनाली यांनी लिहिलेली एक खूप सुंदर कविता आहे, ती आपण सगळेजण ऐकूयात. आक्रोशून घुसमटणारे लाखो जीव शांत निमाले. आक्रोशून घुसमटणारे लाखो जीव शांत निमाले. तडफडून प्राण त्यागून जगा आण देऊन गेले. तडफडून प्राण त्यागून जगा आण देऊन गेले. ज्ञानाच्या ज्योतीने तुम्ही शोधा हे रहस्य. ज्ञानाच्या ज्योतीने तुम्ही शोधा हे रहस्य. का नियतीने पुसले आमच्या चेहऱ्यावरील हास्य? का नियतीने पुसले आमच्या चेहऱ्यावरील हास्य? त्या सत्यशोधनाचे अंकुर आम्ही प्राणपणे जरी जपले, त्या सत्यशोधनाचे अंकुर आम्ही प्राणपणे जरी जपले, असत्याच्या अन स्वार्थाच्या आगीमध्ये सर्व जळाले. असत्याच्या आणि स्वार्थाच्या आगीमध्ये सर्व जळाले. किती कका मेले गेले एका श्वासासाठी, किती कका मेले गेले एका श्वासासाठी, का झाली एका क्षणात अवघ्या जीवांची माती? का झाली एका क्षणात अवघ्या जीवांची माती? दिनक्रमात रमले जग, दिनक्रमात रमले जग, त्या स्मृतीही जणू निजल्या.
कित्येक घराच्या चुली जणू कायमसाठी विझल्या. कित्येक घराच्या चुली जणू कायमसाठी विझल्या. स्वार्थाच्या व्यापार सागरात सत्याचे बुडते गलबत, प्राणपणाने राखले होते मरणाऱ्याचे वचन अलगद. प्राणपणाने राखले होते मरणाऱ्याचे वचन अलगद. सत्य का शोधतो आम्ही, का खोदितो मढ्यांना? सत्य का शोधितो आम्ही, का खोदितो मढ्यांना? प्राणांची लावली बाजी काय सांगावे मूढांना? प्राणांची लावली बाजी काय सांगावे मूढांना? ऐन ग्रीष्माच्या मध्यात काळ्या कभिन्न मेघांची दाटी. ऐन ग्रीष्माच्या मध्यात काळ्या कभिन्न मेघांची दाटी. होतील सजीव ते जीव ते सत्य ऐकण्यासाठी. होतील सजीव ते जीव ते सत्य ऐकण्यासाठी. लखलखतील विद्युल्लता अन होईल मेघनाद जेव्हा. लखलखतील विद्युल्लता अन होईल मेघनाद जेव्हा. तोडून सर्व पाश वर्षेल सत्य तेव्हा. तोडून सर्व पाश वर्षेल सत्य तेव्हा. शांत निरामय आकाशात लुकलुकेल सत्य तारा. शांत निरामय आकाशात लुकलुकेल सत्य तारा. अन सत्याच्या गारव्याने मज सुखावेल वारा. अन सत्याच्या गारव्याने मज सुखावेल वारा. 2 मिनिटं सर्वांनी उभं राहूयात आणि मौन पाळूयात आणि श्रद्धांजली अर्पण करूयात. धन्यवाद. बसू शकतात आपण सगळे.